आज आपण करणार आहोत उपवासाचा मेदू वडा. कमी साहित्यामध्येच हा वडा तयार होतो, जास्त काही साहित्य लागत नाही. आपण हे वरीच्या तांदळापासून हा वडा आपण बनवणार आहोत. तर हे मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेला आहे, एक छोटासा बटाटा किसून घेतला आहे आणि मिरची आणि आलं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण करायला सुरुवात करूया. आता आपण सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्यामुळे मी 2 वाट्या पाणी घेते. आता हे पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे मिरची आलं घालूया, हा बटाटा किसलेला घालूया. आणि मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ. आता हे पाण्याला उकळी येते. बटाटा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसला तर नका घालू. आता तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. ते मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, तांदळातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि तांदूळ आपण हे पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे तांदूळ आपण शिजवून घ्यायचं, जसं आपण वरीचा भात करतो तसं हे तांदूळ आपण शिजायला ठेवूया, झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण उघडून बघूया, अजून शिजलेला नाही, अजून थोडा वेळ लागेल. आता आपण भात शिजलाय का ते बघूया. पाण्याचं मेजरमेंट बरोबर घ्यायचं, म्हणजे वडे अजिबात चुकणार नाहीत. तर एक वाफ अजून देऊया आपला. आता हे भात शिजलेला आहे. आता एक थोडा वेळ आपण भात थंड करून घेऊया, जास्त थंड करायचा नाही. आता हा भात सगळा आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि हा सगळा मळून घ्यायचा हाताने. तर हे बघा, हे मळून झालेलं आहे. आता काय करायचं, थोडासा तेलाचा हात घ्यायचा, असं चपटा करायचा आणि होल पाडायचं मध्ये.
असा आपण त्याला मेदू वड्याचा आकार आपण द्यायचा. आपल्याला किती लहान मोठा हवा आहे त्याप्रमाणे आपण करून घ्यायचा. असं करायचं. हे बघू शकता तुम्ही, मी असे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे मी सगळे वडे असे तयार करून घेते आणि नंतर आपण तळायला सुरुवात करूया. आता आपण वडे तळून घेऊया. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवायचा, तेल चांगलं तापून द्यायचं आणि लगेच हलवायचं नाही. हे वडे खूप कुरकुरीत आणि मस्त लागतात चवीला. तुम्ही जर भात केला असेल, जर भात शिल्लक राहिला असेल वरीचा भात, तर त्याचे सुद्धा हे वडे असे करू शकता तुम्ही. हे बघा किती मस्त झालेले आहेत. आता हे आपण तांबूस रंगावर तळून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या नवरात्रीला तुम्ही हे वडे नक्की करून बघा. हे बघा आपले वडे तळून झालेले आहेत. तुम्हाला छोटा आकार हवा असला तर तुम्ही छोटा आकार देऊ शकता.